नर्मदे हर. आता धनंजय दादांनी आपल्याला जे काही सूचना आणि जे माहिती आपल्याला दिली, तर या सर्वांचा उद्देश एकच आहे की आपण सेवा ह्या सेवा करण्यासाठी आपण आपल्या इच्छेने आपण नर्मदा तटी मैया किनारी जातोय आणि तिथं गेल्यानंतर आपल्याकडून काय अपेक्षित आहे हे सांगाय सांगण्याचा धनंजय दादांनी आता प्रयत्न केलेला आहे.
बस का? अरे नंतर माईक घ्यायचा त्यांचा, दुसरा येईल त्याला माईक द्यायचा. बस ना, कशाला मागे जातो?
याच्यामध्ये काही थोड्या अजून काही छोट्या गोष्टी होत्या त्या मी तुम्हाला आधी पहिल्यांदा सांगतो की याच्यामध्ये की तिथं जे चार पाच जण आपल्या ग्रुपचे जे असतील तर त्यांच्यामध्ये की रोजच्यासाठी लागणाऱ्या ज्या वस्तू आणि त्या कमी पडू नये, की आता समजा दादांनी सांगितलं की बिस्किट पुडे आपण तिथं ठेवतो किंवा बाकीच्या गोष्टी, तर ह्या कमी पडू नये म्हणून त्याचा पुरेसा साठा आहे की नाही हे पाहणं आवश्यक असतंय. तसंच जर कोणी सेवेकऱ्यांनी काही देणगी आणि काही दिलं तर तिथला जमा खर्च आपण त्या वहीमध्ये लिहून ठेवतो. केलेला खर्च आपल्याला तिथं जे काही आपण लागतो गरजेचा असेल तो आपण तिथलं तिथं जे जागेवर करतो त्या खर्चाची सुद्धा जमा खर्चाच्या वहीमध्ये नोंद करणे गरजेचं आहे. आपण एक टीम आपली आणि दुसरी टीम याच्यामध्ये आपण ओव्हरलॅप ठेवतो, साधारणतः एक ते दोन दिवसाचा ओव्हरलॅप असतो की त्याच्यामुळं पुढच्या टीमला आपण जेव्हा बॅटन हँडओव्हर करतो तर त्यावेळेस त्यांना प्रॉपर व्यवस्थित सगळे इन्फॉर्मेशन जाणं गरजेचं असतं. तर त्यावेळेस सुद्धा आपण जी काही शिल्लक असेल तिथं ती नोंद वहीमध्ये नोंद करणे आणि त्याचा फोटो जो आहे आपण समजा जे काही तिथं करतो आपण रोजचा खर्च तो आपण ग्रुपमध्ये कळवत असतो. तसंच रोज कळवण्याची एक गोष्ट म्हणजे रोजचा बालभोग, सकाळच्या वेळेसचा बालभोग, नंतर सकाळच्या भोजन प्रसादी, दुपारचा बालभोग आणि रात्रीचे भोजन प्रसादी याची आपण संख्या, की ही संख्या कशासाठी तर जे नंतर आपण थोडा अनालिसिस करतो तर त्यासाठी ती आपल्याला गरजेची असते. अजून एक गोष्ट होते की आपण पर्यावरण पूरक अशा गोष्टी आपण मैया तटाई करण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळं आपण जरी आपण घरी आपण रोज जरी साबण आणि ह्या गोष्टी जरी वापरत असलो तर मैयाच्या तटावर आपणास ह्या निषिद्ध आहेत. आपण कोणीही सेवाकर्मींनी तिथं साबणाचं आणि याचा वापर करायचा नसतो. तसंच आपण बालभोग आणि प्रसादासाठी तिथं प्लास्टिक किंवा थर्माकोल याचाही वापर करत नाही. त्यामुळे जरी असतील तिथं तर आपण शक्यतो तो प्रतिबंध करतो त्याला, आणि आपण तिथं जे स्टीलचे ताट, ग्लास जे आहे याचा वापर करतो. जर परिक्रमावासी खूप आलेले असतील आणि आपले सेवेकरी जर कमी असतील त्या दिवशी तर अशा वेळेस आपण परिक्रमावासियांना सुद्धा त्यांच्या त्यांना आपण रिक्वेस्ट करू शकतो आणि त्यांची मदत घेऊ शकतो. फक्त आपण त्यांना त्यासाठी आपण बळजबरी करू शकत नाही, पण आपण त्यांना रिक्वेस्ट करायचं. तसंच गावकऱ्यांना सुद्धा, गावकरी जर कोणी उत्सुक असतील तर त्यांची आपण मदत घ्यावी आणि त्याप्रमाणे पुढचा आपण परिक्रमावासियांना सेवा, चांगली सेवा द्यायचा प्रयत्न करतो.
स्थानिकांना आपण वेतन किंवा मोबदला देऊन काही काम करायला सांगत नाही, सांगायचे नाही. एक गोष्ट इथं लक्षात घ्यायची की आपण स्वतःहून इथं सेवा देण्यासाठी आलेलो आहोत, त्यामुळं सेवा केंद्राचं वातावरण पवित्र, सुसंवादी आणि प्रसन्न कसं राहील याची आपण वेळोवेळी काळजी घ्यायची असते.
एक मोठा मुद्दा सांगितलेला आहे श्रीरामजींनी की आपण तिथं मुफ्त सेवा देतो आहोत आणि सगळी सेवा जी आपण करतो चार्ज फ्री आहे, त्यामुळं आपणही दुसऱ्या कुणाला चार्ज द्यायचा नाही आहे, कुणालाही त्याचं वेतन द्यायचं नाही आहे. सगळेजण मोफतच करतात. आपण आपल्याला झेपत नाही म्हणून जो तिथला मोठ्या क्षेत्रातला मालक असतो, शेताचा मालक असतो, तो आपल्याला थोडा कदाचित गबाळा दिसतो किंवा काहीतरी आपण अंडर एस्टिमेट करतो त्याला. त्या केसमध्ये त्याला सांगतो की बाबा आता तू एवढे माझे कपडे धुव ना, एवढे भांडी घास ना, मी तुला पाच पन्नास रुपये देईन. तर त्या माणसाला आपण अंडर एस्टिमेट करू नये. तो आपल्यापेक्षा कैक पटीने मोठा असतो. कदाचित त्यावेळी ती नर्मदा मैया असेल.
या सर्व या सर्व सूचना जे कोणी परिक्रमेला सेवेला जातील त्यांच्यासाठी होत्या. या थोडक्यात सांगण्याचा आपण हा प्रयत्न केलेला आहे. एकदा गेल्यानंतर तिथं आपल्या बाकीच्या सगळ्या गोष्टी लक्षात येतातच. आता आपल्या या ग्रुपतर्फे ज्या दोन ठिकाणी आपण मागच्या वर्षी सेवा दिली आणि या वर्षी सुद्धा आपण तिथे सेवा देण्याचा ठरवलेलं आहे. त्यातलं पहिलं ठिकाण आता आपण इतक्या वेळ ऐकलेलं आहे, तिथं पहिलं ठिकाण जे आहे ते कठोरा. कठोरा ग्राम कठोरा हे कसरावत या तालुक्यामध्ये येतं, खरगोन जिल्हा येतो. आणि तिथं कसं जायचं, आता नवीन सेवा सेवेकरी जे आहेत प्रथमच जे जाणार आहात तर त्यांच्यासाठी मी थोडी माहिती त्यासाठी द्यायचा प्रयत्न करतो. तर हे कठोरा जे ठिकाण आहे हे वेदा आणि नर्मदा मैया यांचा संगम आहे. आणि संगम हा संगम हे ठिकाण असं असतं की जे पवित्र असतं, त्यामुळे हे कठोरा हे खूप छान ठिकाण आहे. आणि मंडलेश्वर आपल्याला माहिती असेल की महेश्वर त्याच्या शेजारी मंडलेश्वर, तर मंडलेश्वरच्या समोरच्या किनाऱ्यावर दक्षिण तटावर म्हणजे हे ओंकारेश्वर पासून साधारणतः सत्तर ते बहात्तर चौऱ्याहत्तर किलोमीटर अंतरावर हे कठोरा हे ठिकाण आहे. आता आपण तिथे जायचं कसं, तर आपल्याला पुणे पुण्यामधून जर जायचं असेल तर पुणे इंदोर जर बसने जायचं जर असेल आपल्याला तर पुणे इंदोर गाड्या ह्या सारख्या आहेत. त्यामुळं आपल्याला एस टी मधून पुणे इंदोर या एस टी मधून या बसमधून म्हणजे थोडक्यात या बसमधून आपल्याला खलघाट येथे उतरता येईल. साधारणतः पुणे ते खलघाट हे पाचशे किलोमीटरचं अंतर आहे.
मग त्या खलघाटला उतरल्यानंतर तिथून पुढं मध्य प्रदेश परिवहनची त्यांच्या गाड्या आहेत, तिथून कसरावद या तालुक्याच्या ठिकाणी साधारण एकवीस किलोमीटर आहे ते, तर तिथपर्यंत जाता येतंय. आणि त्या कसरावदला गेल्यानंतर कसरावद मंडलेश्वरच्या रोडवर कठोरा हे सात किलोमीटर अंतरावर हे ठिकाण आहे जिथं आपलं सेवा केंद्र चालू आहे. मेन रोड पासून साधारणतः दीड ते दोन किलोमीटर आत हे केंद्र आहे, एकदम मैया किनारी आहे. आपल्या ग्रुपचे जे काही नॉर्म्स आहेत त्याच्याप्रमाणे की आपले केंद्र जे आहे ते त्यातलं बेसिक जे आहे की ते आपल्याला मैयाच्या एकदम किनारी असलं पाहिजे की जेणेकरून रोज आपल्याला मैयाचं स्नान होईल आणि मैयाचं आपल्याला दर्शन होईल. त्यामुळे हा एक रूट आहे की कसं जाता येईल ते. दुसरा जो रूट आहे त्याचा पुणे इंदोर रेल्वेने आपल्याला जाता येते, इंदोरपर्यंत रेल्वेने जायचं. मग इंदोरवरून मंडलेश्वर हे ऐंशी किलोमीटर अंतर आहे, ते बसने तुम्हाला परिवहनच्या बसमधून जाता येईल. आणि मंडलेश्वरवरून कठोरा हे साधारणतः नऊ किलोमीटर अंतर आहे. त्यामुळे ह्या दुसऱ्या मार्गाने आपण कठोऱ्यापर्यंत पोहोचू शकतो. आता जर तिसरा मार्ग जर समजा कोणाला सेवेला जायचंय, पण त्या सेवेला जायच्या आधी जेव्हा आम्ही ओंकारेश्वरला जाऊ, ओंकारेश्वरचं आम्ही दर्शन घेऊ आणि मग त्याच्यानंतर आम्ही आपल्या सेवेला येऊ, असं जर कोणाच्या मनामध्ये असेल तर त्याच्यासाठी त्यांना पुणे खंडवा, खंडव्याला उतरून रेल्वेपर्यंत पुणे खंडवा रेल्वेने जाता येईल. खंडव्याला उतरल्यानंतर तुम्ही ओंकारेश्वरचं दर्शन घेऊ शकता. ओंकारेश्वरावरून नंतर तुम्हाला जर कठोऱ्याकडे येण्यासाठी आपल्याला ओंकारेश्वर बडवा, बडवा हा तिथला जो ठिकाण आहे त्या बडवा सोळा किलोमीटर आहे, तिथपर्यंत बसने जाता येतं. मग बडवाहून मंडलेश्वर एक्केचाळीस किलोमीटर अंतर आहे, तिथे तुम्हाला, आणि मंडलेश्वरला गेलं की मग तिथून कठोरा नऊ किलोमीटर. तर अशा या दोन तीन मार्गाने आपण कठोरा या ठिकाणी पोहोचू शकतो. साधारणतः कठोरा हे ठिकाण असं आहे की जे आपल्याला बऱ्यापैकी कधी पाहिजे त्यावेळेस म्हणजे चोवीस तासामध्ये कधीही निघालो आपण तरी पोहोचू शकतो. म्हणजे असं वेगळं हे नाहीये, गाड्या थोड्याशा मिळत जातात आपल्याला, सारख्या गाड्या आहेत, सारख्या गाड्या मिळत जातात. त्यामुळं कठोराबद्दलची मी माहिती तुम्हाला सांगितली. आणि कठोराचं जे सेवा केंद्र आहे, आपण थोडं जे काही आपण हे कार्य करतो त्याच्यामध्ये शास्त्रानुसार आपण करण्याचा प्रयत्न करतो आणि त्यामुळं जे आपण शास्त्रामध्ये म्हटलेलं आहे की परिक्रमा ही चातुर्मास संपल्यानंतरच चालू करायला हवी, म्हणून आपली पण सेवा आपण परिक्रमा चातुर्मास संपल्यानंतर म्हणजे साधारणतः कार्तिकी एकादशी नंतर आपण चालू करतो. यावेळेस कार्तिकी एकादशी जी आहे ती साधारणतः बारा बारा नोव्हेंबरला येते, बारा तेरा नोव्हेंबर. तर त्या बारा नोव्हेंबर पासून आपण कठोऱ्याची सेवा चालू करणार आहोत.
हे आता आणि ती सेवा साधारणतः आपण जानेवारी महिना पूर्ण जानेवारी एंड पर्यंत आपण ती सेवा देतो. आपल्या अनुभवानुसार की आतापर्यंत कठोराचे दोन वर्ष झाले, आपलं हे तिसरं वर्ष आहे तिथं. त्यामुळं ओंकारेश्वरवरून जे सुरुवात करतात, परिक्रमा उचलतात, तर त्यांची संख्या जी सुरुवातीला जास्त असते नोव्हेंबरमध्ये, ती साधारणतः जानेवारी ए पंधरा जानेवारी पासून किंवा वीस जानेवारी पासून ते कमी होत जाते, कारण परत पुढं नवीन परिक्रमा ओंकारेश्वरवरून उचलणारे फार कमी लोक असतात. त्यामुळं आपण साधारणतः जानेवारीच्या शेवट आपण परिक्रमा तिथल्या सेवा आपण कठोऱ्याची थांबवायचा परिस्थितीनुसार निर्णय घेतो त्या त्यावेळेस. दुसरं जे केंद्र आता हे आहे आपलं दक्षिण तटावरचं केंद्र होतं की जिथं आपण साधारणतः दोन महिने, दोन किंवा अडीच महिने सेवा देतो. पण आपण जेव्हा आपण ग्रुपने मागच्या वेळेस मागच्या वर्षीपासून ठरवलं की आपल्याला उत्तर तटावर म्हणजे दोन दोन तीन वर्षापासून ठरवत होतो, पण उत्तर तटावर आपल्याला सेवा पुढं देण्यासाठी आपल्याला तसं आतापर्यंत चान्स मिळाला नव्हता. पण मागच्या वर्षी आपण उत्तर तटावर पण एक आश्रम आपण शोधलेला आहे, जो टेढी संगम म्हणजे तिथं टेढी नदी आणि मैयाचा संगम आहे. हे ठिकाण चंदन घाट च्या समोरच्या तटावर, उत्तर तटावर आहे. हे आपण मागच्या वर्षी चालू केलेलं आहे आणि साधारण मागच्या आपण सतरा जानेवारी पासून हे केंद्र चालू केलं आणि तिथला जो काही प्रतिसाद पाहिला आणि आपल्या सेवेचं गरज वाटली म्हणून आपण ते एप्रिलच्या शेवटपर्यंत म्हणजे साधारणतः फेब्रुवारी जानेवारीचे काही दिवस, फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल म्हणजे साडेतीन महिने जवळपास आपण ती सेवा दिलेली आहे. त्यामुळे हे ठिकाण पण यावेळेस पण आपण तिथं सेवा देणार आहोत ठरवलेलं आहे. आता आपण म्हणाल की आता सगळ्यांना बाकीच्यांना माहिती आहे त्याप्रमाणे की ओंकारेश्वर परिक्रमा उचलली आणि त्याच्यानंतर परत आपण जर टेढी संगमला येणार म्हणजे उत्तर तटावर, तर साधारणतः सात साठ ते सत्तर टक्के परिक्रमा पूर्ण होते. तर मग आपण कधीच चालू करायला पाहिजे? तर मग नोव्हेंबरमध्ये जर आपण ओंकारेश्वरला परिक्रमा उचलली तर साधारणतः जानेवारी किंवा फेब्रुवारीमध्ये ते त्या भागात येतं. पण आजकाल आता नवीन ट्रेंड चालू झालेला आहे, ओंकारेश्वर परिक्रमा उचलण्याच्या ऐवजी मोर टक्का आणि मोर टक्क्याच्या अपोजिट साईडला जे ठिकाण आहे तिथून परिक्रमा उचलली जाते. म्हणजे ओंकारेश्वरवरून खाली आपण जर येण्याच्या दक्षिण तटाने येण्याच्या ऐवजी त्या मोर टक्क्याच्या अपोजिटचा जो ठिकाण आहे तिथून अमरकंटककडे उत्तर तटावर पहिल्यांदा चालू करतात. आणि ह्यामुळं काय होतं की लोकांना त्यातला एक फायदा असा असतो की आश्रमामध्ये सुरुवातीला फार गर्दी असते, ओंकारेश्वर चालू होते त्यावेळेस सेवा मिळत नाही. म्हणून हे हा प्रकार जो केला गेला साधारणतः करोनाच्या नंतर चालू झालेला प्रकार आहे. पण ह्याच्याने एक लक्षात आलं की साधारणतः डिसेंबरच्या सुरुवातीलाच किंवा नोव्हेंबरच्या शेवट शेवटच परिक्रमावासी त्या उत्तर तटावर टेढी संगमला पोहोचतात.
म्हणून ह्या वर्षी आपण एक डिसेंबर पासून टेढी संगमला आपण सेवा चालू करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर एक डिसेंबर पासून तर जे आपल्याला साधारणतः मार्च शेवटपर्यंत किंवा जर गरज लागली तर एप्रिल पर्यंत जर आपल्या परिक्रमा सेवेकरी आपल्या जशी उपलब्ध असतील तर आपण जर द्यायचा प्रयत्न जर होत असेल तर निश्चित पुढे चालू ठेवणार आहे. आता हे टेढी संगम हे जरा ठिकाण आपल्याला लांब आहे, साधारणतः जंगलामध्येच म्हणावं लागेल आणि जंगलामध्ये सुद्धा त्याला पोहोचायला थोडा आपल्याला जास्त द्राविडी प्राणायाम करावा लागतो. त्यामुळं टेढी संगमला ज्यांना सेवा द्यायची असेल आणि त्यासाठी थोडा आधीपासून त्यांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे, लवकरात लवकर तिथं हे करण्यासाठी. कारण जबलपूर पर्यंत आपल्याला रेल्वेनेच जावं लागतंय, पुणे जबलपूर हे रेल्वेनेच आपल्याला तिथं जावं लागतंय आणि मग जबलपूरच्या पुढं आपल्याला बसचा प्रवास करता येतो. मग त्याच्यासाठी सुद्धा दोन तीन वेगवेगळे रूट आहेत. तर त्याप्रमाणे जर म्हणालात तर जबलपूरला पोहोचल्यानंतर जबलपूरवरून आपण बसने दिंडोरीपर्यंत जातोय. दिंडोरी हा तिथला जिल्हा आहे. तर दिंडोरीपर्यंत गेल्यानंतर दिंडोरीवरून अमरकंटकचा रोड जो आहे तिथं गाडासराई म्हणून गाव आहे. त्या गाडासराईच्या अलीकडे तीन किलोमीटर सागर टोला म्हणून एक ठिकाण आहे रस्त्यावर. त्या ठिकाणापासून डाव्या हाताला मैयाच्या बाजूने आपण साधारणतः सहा किलोमीटरवर हे आपलं सेवा केंद्र, हे आपला आश्रम आहे. हा पूर्ण मैयाच्या एकदम तटावरच आहे. तर तिथं जाण्यासाठी मग आपल्याला जबलपूर पर्यंत रेल्वेने, तिथून दिंडोरी बसने साधारणतः एकशे पंचावन्न किलोमीटर जबलपूर दिंडोरी आहे. नंतर दिंडोरीवरून सागर टोला हे साधारणतः तीस किलोमीटरचं अंतर आहे. आणि मग सागर टोल्याला आपण उतरल्यानंतर तिथं स्थानिक रिक्षा आपल्याला अवेलेबल आहेत की ज्या आपल्याला डायरेक्ट आश्रमापर्यंत, म्हणजे चंदन घाट हे दक्षिण तटावर आहे, त्याच्या समोरच्या तटावर आपण उत्तर तटावर, तर तिथपर्यंत जाण्यासाठी आपल्याला रिक्षाची सोय घेता येते आणि ती तिथं अवेलेबल आहे. हे एक झालं. मग आता याच्यासाठी जायचं म्हटलं तर जबलपूरला पण सुद्धा आपण रेल्वे स्टेशनच्या बाहेर पडलो, सहा नंबरच्या प्लॅटफॉर्मवरून आपण जेव्हा बाहेर येतो की तिथून लगेच आपल्याला दिंडोरी स्टँडवर जाण्यासाठी तर शेअर रिक्षा तिथं सुद्धा आपल्याला अवेलेबल आहेत आणि त्या पूर्ण चोवीस तास चालू असतात. त्याच्यामुळे कुठल्याही वेळेस जरी आपण जबलपूरला पोहोचलो तरी सुद्धा आपल्याला तिथं तशी अडचण येत नाही. आता हे जे ठिकाण आहे टेढी संगम, हे अमरकंटकच्या अलीकडे साधारणतः साठ ते पासष्ट किलोमीटर अंतरावर आहे. म्हणजे परिक्रमावासी तिथून पुढे अमरकंटकला साधारणतः दोन मुक्कामामध्ये अमरकंटकला पोहोचतात. तसंच ह्या टेढी आणि लालपूर असं हे दोन छोटे छोटे गावं आहेत जे शेजारी शेजारी, म्हणून टेढी लालपूर असं पण त्याला म्हटलं जातं. याला जिल्हा येतो अनुपपूर जिल्हा येतो. आणि ह्याच्यासाठी जर जायचं म्हटलं तर फक्त एकच आपल्याला प्रॉब्लेम म्हणजे की थोडा आपला त्रास जो आहे तो म्हणजे रेल्वेचं बुकिंग. कारण पुणे जबलपूर, आपल्या पुण्यावरून जबलपूरला जायला रोजची फक्त एकच गाडी आहे जी दानापूर एक्सप्रेस.
त्यामुळे ती एक आहे. नंतर बाकीच्या वेळी ही दानापूर एक्सप्रेस ही रोज आहे, आठवड्यात सातही दिवस आहे. नंतर जर जायचं असेल तर त्यासाठी बनारस एक्सप्रेस आहे जी फक्त सोमवारी आहे, दरभंगा एक्सप्रेस बुधवारी आहे, गोरखपूर एक्सप्रेस गुरुवारी आहे आणि एक जबलपूर स्पेशल जबलपूर ते शुक्रवारी आहे. ह्या या वेळेस आपल्याला या गाड्यांचं बुकिंग करता येईल. जबलपूरपर्यंत पोहोचल्यानंतर पुढचं जाणं आपल्याला तसं फार काही अवघड नाहीये आणि जरी आपण वेगवेगळ्या वेळी गेलो तरी सुद्धा आपल्याला पुढे जाण्याची सोय होते तिथं. आता जबलपूरला जर समजा जायचंय आणि आपल्याला जर इथून तिकीट मिळत नाही किंवा बुकिंग होत नाहीये तर अजून एक आपल्याला मार्ग उपलब्ध आहे, तो म्हणजे सी एस एम टी मुंबईवरून मुंबई जबलपूर हा गरीब रथ म्हणून जी गाडी आहे ती आठवड्यातून तीन दिवस असते, मंगळवार, गुरुवार आणि रविवार. पण ह्या गाडीचा एक आहे की ती पूर्ण गाडी थ्री टियर एसी आहे, त्यामुळे त्याची सीट जास्त अवेलेबल मिळतात. आणि ह्या गाडीने जर फक्त आपल्याला करावं लागेल काय की सी एस एम टी ला तिथं जायला लागेल किंवा कल्याणपर्यंत जावं लागेल. पण अजून एक आपल्याला त्याच्यामध्ये आहे की जर आपण नाशिक रोडला गेलो तर संध्याकाळी पाच वाजता ती नाशिक रोडला पोहोचते, तिथं असते. त्यामुळे जरी आपण बसने पुण्यातून नाशिक रोडला गेलो आपण नाशिकला तरी ती ही गाडी आपण मिळवू शकतो. आणि पुण्यावरून तसं आपलं सी एस एम टी जायला मग प्रगती एक्सप्रेस आहे, डेक्कन एक्सप्रेस आहे, ज्या सकाळी आपण त्याच्याने आपण तिथं पोहोचू शकतो, व्यवस्थित आपल्याला तिथं जाता येतं. तर ह्या टेढी संगमचं जे आहे ते अत्यंत रमणीय असं ठिकाण आहे, जे आता यावर्षी सेवा दिलेली तर आहेच आहेत बरेचसे, पण जे आता नवीन या कार्यक्रमास आलेले आहात तर त्यांच्यासाठी सांगतो की कठोरा आणि कठोरापेक्षा जास्त रमणीय असं हे टेढी संगमचं ठिकाण आहे. आता या टेढी संगम मध्ये सुद्धा आपण जंगलात आहे, तिथून जवळपास दोन ते तीन किलोमीटर अंतरावर बाकी काही नाहीये, म्हणजे बा-, बाजार, किराणा मालाचे दुकानं किंवा भाजी आणि हे मिळण्यासाठी. पण आता व्यवस्था अशी व्यवस्थित झालेली आहे की आपण फक्त फोन नंबरवरून फोन केले की तिथले स्थानिक जे आहेत ते आपल्या सगळ्या मदतीला येतात आणि ते रोज आपण जसं कठोरामध्ये जसं आहे, पण आता कठोरामध्ये कसं आहे की आता यांना खूप वर्षाची सेवा हे झालेली आहे. आता ह्या टेढी संगमला हे पहिलंच वर्ष होतं आणि सेवा त्यांनी पण असं बाहेरून कोणी सेवा देणार येणार असं कोणी नव्हतं आतापर्यंत, म्हणून त्यांनाही आपण सेवेमध्ये सहभागी करून घेतो आणि ते मदतीमध्ये त्यांनी आता सुरेख तिथं आपली व्यवस्था झालेली आहे की जेणेकरून फक्त फोन जरी केलं तरी त्या फोनवरून आपल्याला किराणा काय पाहिजे असेल तो मिळू शकतो, भाजी मिळू शकते. फक्त कठोरा आणि टेढीमध्ये फरक एक आहे, कठोराला दूध दुभतं जास्त आहे, त्याच्यामुळे तुम्हाला दूध, ताजं दूध आणि ताक मिळतंय. फक्त टेढीला ती एक व्यवस्था नाहीये, तिथं दूध अजिबात नाही, ताक तर नाहीच. त्यामुळे आपल्याला तिथं जे स्टोर्ड मिल्क जे असतं ना आपलं सहा महिने वापरता येतं, अमूलचं मिळतं, ते आपल्याला मिळतं तिथं अवेलेबल, त्यामुळे आपलं चहासाठी ते भागू शकतं.
राहिला फक्त आता जो पॉइंट आहे की टेडीला, बाकीचा अजून टेढी संगमसाठी जे भांडे किंवा जे काही आपल्याला इमर्जन्सीमध्ये लागतं, आता टेढी संगमचा आश्रम हा पूर्णपणे आपण सुरुवात केलेली आहे. तिथं आधीचं काही नव्हतं, तिथं फक्त एक धर्मशाळा म्हणतो आपण, तशी धर्मशाळा फक्त होती. त्यामुळे तिथं सगळ्या वस्तू आपण तिथं गोळा केलेल्या आहेत. जसं कठोरामध्ये गावकऱ्यांच्या सगळ्या बाकीच्या वस्तू आहेत, आपण फक्त सेवा देतो, आपला राशन आपला आणि सेवा आपली आहे. पण इथं सगळ्या वस्तूपासून आपण तिथं गोळा केलेला आहे. त्यामुळे कटोऱ्याची ह्याची तुलना केली तर आपल्याला बाकीच्या गोष्टी, आता काने काकांनी जसं सांगितलं तसं खूपच गोष्टी तिथं कमी आहेत, पण तरी सुद्धा जे आहे त्याच्यामध्ये आपण सेवा द्यायचा प्रयत्न करतो तिथं. आणि वस्तू मिळणं सुद्धा अवघड आहे तिथं, कारण त्या जंगलचा भाग आहे. जर काही वस्तू त्या चंदन घाटला नाही मिळाल्या तर गाडा सराईमधून आणावं लागतं, आणि ते जर नसेल तर मग दिंडोलीमधून घेऊन यावं लागतं. आणि ह्या अशा गोष्टी पण व्यवस्था होती. आणि आपलं एकच उद्दिष्ट आहे की परिक्रमावासी याच्यामध्ये आपण मैयाचं रूप पाहतो आणि त्याला जे जास्त शक्य शक्य ते जास्तीत जास्त देण्याचा आपण प्रयत्न करत असतो. तर ह्या टेढी संघासाठी सुद्धा माझी सर्वांना विनंती आहे, रिक्वेस्ट आहे की जास्तीत जास्त आपण तुम्ही सहकार्य प्रतिसाद दिला तर त्याप्रमाणे मग त्या प्रतिसादावर आपण जास्तीत जास्त दिवस आपण हा ही सेवा दोन्ही ठिकाणी म्हणजे कठोरा आणि टेढी संगम या दोन्ही ठिकाणी आपण जास्तीत जास्त हा सेवा द्यायचा प्रयत्न करणार आहोत.
श्रीरामजीमध्ये मी थोडासा ऍड करतो अजून की टेढी संगम या ठिकाणी आपल्याला आपली सेवा डबल होती, कारण पंचावन्न किलोमीटर अंतरानंतर अमरकंटक येतो उत्तर तटावरून आणि परिक्रमा तट बदलून दक्षिण तटावरती येतो. आणि आपल्याला जे साहित्य येतं ते गावातून ते नर्मदा मैयामधनं येतं. जर साहित्य येतं तर परिक्रमावासीने आपल्याला आवाज दिलेला बी येतो पलीकडच्या तटावरती समोर आलेला की बाबाजी हम आये है. की जेवायची वेळ असेल तर आपल्याला कळतं की ज्याला भोजन प्रसादीसाठी त्यांनी आपल्याला हात केलेला आहे. आपण या तटावरनं स्वयंपाक केलेला त्याच्यासाठी डब्यातनं घेऊन पलीकडच्या तटावरती जातो. हा केवढा मोठा आनंद आहे, ज्याच्यासाठी देवासाठीच आपण साक्षात देवाकडनंच प्रसाद घेऊन जातो. हा तिथं मिळणारा आपल्याला एक अलौकिक आनंद आहे. त्या नर्मदा मैयामधनं रोज आपल्या त्यामुळे तीन चार वेळा अर्ध स्नान तर नक्कीच होतं. आपले दोन्ही सेवा केंद्र जी आहेत ही निर्भेळ सुरक्षित आहे. कुठल्याही परिक्रमावासीला कसल्याही प्रकारचा तुम्ही अवखळपणा नाही केला तर धोका नाही. खूप डीप पाण्यामध्ये तुम्ही गेला तर तुमचा धोका तुम्ही स्वीकारलेला आहे, परंतु आयोजक म्हणून आम्ही सांगतो की तुम्ही मर्यादेत राहिलात तर दोन्ही तट आपले सुरक्षित आहेत.
याच्या व्यतिरिक्त आपल्याला आता जे आमचे मागच्या वर्षी सेवेला जाऊन आलेले आहेत, ज्या महिला आणि पुरुष हे टेढी संगम या ठिकाणी सेवेला जाऊन आलेले आहेत, त्यांनी उभं राहावं. टेढी संगमला आता ह्यांनी जे सांगितलं, जे प्रेझेंटेशन दिलं आपल्याला सांगितलं, त्यामध्ये खरंच तेवढं आपल्याला जसं वाटलं तेवढं अवघड आहे का?
नाही, अवघड काहीच नाही. अवघड नाहीये.
टेढी संगमला जाण्यामध्ये प्रचंड आनंद आहे का?
खूप छान आहे. भयंकर.
येस, धन्यवाद.
कठोऱ्यापेक्षा खूप सुंदर आहे. आणि मैया अगदी पायऱ्या उतरल्या उतरल्या आंघोळीला बोलवते.
दहा फुटावरती मैया.
हो हो. आणि तिथं अशी वरांडी पण आहे, त्याच्यामुळे आंघोळ करताना पण काहीही वाटत नाही.
अगदी
एकदम छान सुरक्षित वाटतं.
धन्यवाद. हे कॉमेंट्स तुमच्यापर्यंत पोहोचवायचे होते मला, म्हणून मी या सगळ्यांना उभं राहण्याची विनंती केली. येस, तर असा सगळा आनंदी आनंद आपल्याला आहे. तर मी आता उपेंद्रजींना श्रीरामजीत पुढे कंटिन्यू करतो.
आता या दोन्ही ठिकाणी जर सेवा द्यायचं आपल्याला आहे तर मग आपण कसं आता या ग्रुपशी जॉईन व्हायचं किंवा कशी आपल्याला सेवा देण्यासाठी बुकिंग करायचं आहे, त्याची ती थोडक्यात जी काही आपली सिस्टीम आहे मी त्याचा थोडा थोडक्यात मध्ये मी ते वर्णन करतो. आता मी सांगितलं त्याप्रमाणे कटोऱ्याचा कालावधी जो आहे तो आपण साधारणतः बारा नोव्हेंबर पासून जानेवारी शेवटपर्यंत आहे आणि टेढी संगमला आपण एक डिसेंबरला चालू करतोय, ते मार्च शेवट पर्यंत करणार आहोत. तर तुमचं जी तुम्हाला उपलब्ध वेळ असेल त्याच्याप्रमाणे तुम्ही ती वेळ आपल्या शेवडे काकांना किंवा या ग्रुपमध्ये आपल्याला त्यांना सांगितलं किती दिवस मी सेवा देऊ शकेल हा, हे आपल्याला त्यांना कळवल्यानंतर सर्वांनी जेव्हा कळवलं जातं त्याच्यानंतर मग असं ठरवलं जातं की त्यातलं कोण कधी आणि कसे कुठल्या वेळेस आणि कुठल्या ठिकाणी आपण सेवा द्यायचं. तर याचं थोडक्यात जे शेड्युलिंग जे केलं जातं आणि हे शेड्युलिंग केल्यानंतर त्याच्यामध्ये एक खबरदारी घेतली जाते की पहिला ग्रुप आणि दुसरा ग्रुप साधारणतः दोन दिवसाचा मध्ये किंवा एक दिवसाचा ओव्हरलॅप तरी असला पाहिजे. हे सगळं करून आपल्याला जेव्हा परत आपल्याला कम्युनिकेशन केलं जातं की आता तुम्ही या ठिकाणचं तुमचं कन्फर्म आहे आणि आता तुम्ही बुकिंग करा, कारण बुकिंग करायला आपल्या साधारणतः दोन अडीच किंवा तीन महिने तरी आधी आपल्याला करावं लागतं, त्यानंतर जबलपूरला तिकीट मिळणं जरा थोडं अवघड जातं. त्यामुळं हे सर्व करण्यासाठी आणि जेव्हा फायनल सांगितल्यानंतर आपण तिकीट बुक केल्यानंतर आपलं ते कन्फर्म केलं जातं तो स्लॉट. तर हे स्लॉट बुकिंग करण्यासाठी माझी सर्वांना विनंती आहे की जे लवकरात लवकर जर सांगितलं, आता साधारणतः पहिल्या बॅचमध्ये जर कोणी जाण्याचे इच्छुक असतील तर त्यांनी पुढच्या एक आठ दिवसामध्ये जर सांगितलं तर नियोजन करण्यासाठी व्यवस्थित जरा थोडं सुटेबल सगळ्यांसाठी होईल. याच्यामध्ये एक पॉईंट असा होता की आता आपण जे काही सांगितलं याच्यामध्ये की हा सेवेच्या ठिकाणापर्यंत जाण्याचा आणि ठिकाणावर आपल्या घरी परत येण्याचा हा जो खर्च आहे हा वैयक्तिक खर्च आहे, तो आपल्या आपल्या खर्चाने आपण सेवा केंद्रापर्यंत पोहोचतो आणि आपल्या खर्चाने आपण परत मागे येतो.
तिथं लागणारा जो काही खर्च आहे तो आपण सर्व ग्रुपच्या माध्यमामधून करतो. फक्त एकच लक्षात घ्यायचं की आपला धनंजय दादांनी आता त्याचा उल्लेख केला, मागाशी केला होता थोडासा, पण हे जे काही आपलं सेवा कार्य चालतं हे सर्व दात्यांच्या आणि कॉन्ट्रीब्युशनच्या माध्यमातून चालतंय. त्यामुळं आपण सेवा केंद्रामध्ये शक्यतो जास्तीत जास्त प्रयत्न आपला हा असतो की कुठल्याही याचं वेस्टेज होणार नाही आणि जे काही निधी आलेला आहे त्याचा आपण जास्तीत जास्त उपयोग करून घेण्याचा प्रयत्न करतो. ह्याच्यासाठी एक सहकार्य आपण अजून एक आहे गोष्ट की आपण या सेवा कार्यासाठी कोणाला स्वतःहून कोणाला काही मागत नाही आणि जे कोणी देतंय त्याला आपण नाही पण म्हणत नाही. ज्या रूपामध्ये आपण जे देतोय, ज्या ह्याच्यामध्ये आपल्या सेवा केंद्रामध्ये सुद्धा कठोराला सुद्धा गावकरी काही आणून दिलं, काही जण आता ज्यांच्या शेतामध्ये टोमॅटो आहे, त्यांच्या शेतात बटाटे आहेत ते आणून देतात, काही गहू आणून देतात, तर आपण ते घेतो आणि त्या घेतो त्याचं आपण मग त्याप्रमाणे आपली रिक्वायरमेंट काय असेल तर ती आपण ते कमी जास्त करतो आणि तो खर्च आपण तिथं करतो. फक्त हे सर्व प्रकार फक्त टेढी संगममध्ये नाहीये, कारण तिथं आपण आपलं पूर्णपणे आपल्या याच्यावरच चालू आहे. फक्त एक पॉइंट असा सांगायचा आहे मला की सेवा सेवेकरीसाठी म्हणजे सेवा देण्यासाठी वय हा निकष आपल्याला अजिबात नाही. आपल्याला एकच पाहिजे की वय हा निकष जरी नसेल तर फक्त एकच गोष्ट पाहिजे अशी की जेणेकरून की शारीरिक तंदुरुस्ती असणं गरजेचं आहे, की आपण सेवा करायची मनामध्ये भाव तर पाहिजे, तर त्याशिवाय तर आपण तिथपर्यंत जाणारच नाही. पण आपलं शारीरिक तंदुरुस्ती म्हणजे आपल्याला माहिती आहे की आता तिथं स्वयंपाक करताना बसून करणं आहे, वाढायच्या वेळेस वाढ वाकून वाढणं आहे, तर ह्या गोष्टीमध्ये आपण स्वतःच्या स्वतः जे एवढे कामं करणे तरी निश्चित अपेक्षित आहे. आता एक मैया आहेत आता सोलापूर आलेले, तर त्यांनी त्यांचं त्यांनी सेवा दिलेली होती की ती वयाचे सत्तर आणि बहात्तर, आपल्या टेडीला पण एक जण आलेले होते ना की ज्यांचं वय खूप होतं, पण तरी सुद्धा त्यांनी सेवा व्यवस्थित दिलेली होती. त्यामुळं सेवेकरी करांसाठी आपल्याला वय हा क्रायटेरिया नाहीये, फक्त त्यांनी फिजिकली फिट असलं पाहिजे आणि जेवढ्या गोष्टींची गरज आहे तेवढ्या करता येणं त्यांनी अपेक्षित. अजून एक पॉईंट होता की आपल्याला या सेवा केंद्रावर सेवेकरी आणि आपण यांच्यासाठी एकच प्रकारचं भोजन बनतंय, त्यामुळे शक्यतो आपण तो प्रयत्नच ठेवतो की आपण वेगवेगळं असं काही बनवत नाही, म्हणजे सेवेकरांसाठी वेगळं आणि परिक्रमावासियांसाठी वेगळं, तर एकच प्रकारचं जेवण आपल्याला दोन्हीकडे अपेक्षित आहे आणि आतापर्यंत आपण तसं करत आलेलो आहे. फक्त एक पॉईंट माझ्या लक्षात आला म्हणून मी तुम्हाला सांगितलेलं आहे. मला वाटतं एवढ्या सगळ्या गोष्टीवरून मी आता सर्वांना तेच एक रिक्वेस्ट परत तीच करेल की जास्तीत जास्त लोकांनी या सेवेच्या उपक्रमामध्ये सहभागी व्हावं. सेवा आपल्या मनात आलं म्हणून आपण सेवा देऊ शकत नाही, सेवा देण्यासाठी सेवा घेण्यासाठी सुद्धा कोणीतरी असणं गरजेचं आहे आणि तसंच सेवेसाठीची काही व्यवस्था ती पण असणं गरजेचं आहे. तर आता आपल्याकडं सेवा घेण्यासाठी सुद्धा परिक्रमावासी आहेत, व्यवस्था सुद्धा आहे, तर आता स्वतः आपण त्याच्यामध्ये लवकरात लवकर त्यात सहभागी व्हावं आणि मैयेच्या ह्या आनंद आपण लुटावा अशी मी तुम्हाला सर्वांना परत एकदा विनंती करतो. ह्या सेवेमध्ये आपण ज्यावेळेस नाव देईल त्यावेळेस एक ऍप्लिकेशन फॉर्म आहे आपल्याकडे की ज्याच्यामध्ये आपण नाव, पत्ता, हा त्याचा नंतर पर्यायी फोन नंबर आणि काही वैद्यकीय पथ्य आहेत का त्यांना, औषधं, काही मर्यादा आहे का, किती दिवस येऊ शकतो, असा एक फॉर्म जो आहे आणि कुठल्यासाठी, कुठल्या केंद्रा सेवा केंद्रासाठी येणार आहे आणि याच्या आधी आपण आलो होतात का, असा एक फॉर्म आहे. तो एक भरून दिला तर म्हणजे त्याप्रमाणे आपल्याला पुढचं नियोजन करण्यासाठी सोपं पडतं. आता इथं उपस्थित असलेल्यांचे सर्वांनी बाहेर नोंद केलेली आहे असे मी समजतो, कारण ते कम्युनिकेशनसाठी एक ती गोष्ट होईल. आणि ज्यांना उत्सुक असतील जे येण्यासाठी, आता आपल्या ग्रुपचा सगळ्यांकडे नंबर आहे, त्यामुळे जे उत्सुक असतील तर जर त्यांनी जर सांगितलं तर आपण एक वेगळा व्हॉट्सअप ग्रुप केलेला आहे, तर त्यामध्ये आपण म्हणजे बाकीचे कम्युनिकेशन आपल्याला जे काही लागतील ते कम्युनिकेशन आपल्याला त्या माध्यमातून देता येतील. त्यामुळे प्रत्येकाने तिथं नोंद करणं, ज्यांची राहिली असेल त्यांनी रिक्वेस्ट आहे की त्यांनी नोंद करावी. नर्मदे हर.